नमस्कार, मी सुमया वाळवेकर. कोल्हापुरातील Satve Panhala येथील श्री आळोबानाथ चॅरिटेबल ट्रस्टने गेले तीन वर्षात सोळा ते वीस सक्षम अधिकारी घडविले. कोल्हापुरातील Satve Panhala येथील श्री आळोबानाथ चॅरिटेबल ट्रस्ट गेले तीन वर्षे स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन करत आहे. गरीब शेतकऱ्यांच्या मुलांनाही शासकीय विभागात नोकऱ्या मिळाव्यात या उद्देशाने या ट्रस्टची स्थापना करण्यात आली. त्याचबरोबर सुरुवातीला सांस्कृतिक कार्यक्रमासाठी त्यांनी ग्रामपंचायतीच्या सहकार्याने भक्त निवासासाठी जागा करारावर घेतली. गरीब गावकरी मुलांना शहरातील स्पर्धा परीक्षा केंद्रातील अवाढव्य फी, येण्या जाण्याचा खर्च परवडत नसल्याने ही मुलं स्पर्धा परीक्षेत सहभागी होत नाहीत. ही बाब लक्षात घेऊन डॉक्टर संतोष निकम व चिरमुरे फुटाणे विकणारा मुलगा ते रिटायर्ड असिस्टंट कमिशनर मधुकर गाताडे यांनी ग्रामीण विकासासाठी गावातच स्पर्धा परीक्षा केंद्र चालू करण्याचा विचार करून हे ट्रस्ट सुरू केले. हे स्पर्धा परीक्षा केंद्र सर्व सोयींयुक्त असून या ठिकाणी येणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना मोफत मार्गदर्शन दिले जाते. दर पंधरा दिवसांनी उच्च पदावरील अधिकारी या ठिकाणी येऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात. आतापर्यंत जवळजवळ पंधरा ते वीस विद्यार्थी सरकारी नोकरीत रुजू आहेत.
आणि धार्मिक कार्याच्या माध्यमातून उपक्रम विविध घेत असताना ज्ञानेश्वरी पारायण सोहळा असेल, ग्रामगीता पारायण सोहळा असेल, दत्तजयंती असेल, रामनवमी असेल, श्रीकृष्ण जन्माष्टमी असेल, हे सगळे उपक्रम करत असताना सर्वांचा समावेशक हे काम करावं आणि त्यासाठी एक भक्तनिवास हॉल बांधावा म्हणून आम्ही त्या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या सहकार्यानं, सर्व ग्रामपंचायत सहकार्यानं एक गावची सार्वजनिक जागा आम्ही ह्या ठिकाणी करारानं घेतली ट्रस्टच्या उपक्रमांकरता आणि तेथे बांधकाम सुरू केलं. साधारण दोन हजार दहाला हे आम्ही सुरुवात केली आणि दोन हजार दहापासून आमची ह्या बांधकामाची सुरुवात झाल्यानंतर आमचे गावचे सुपुत्र आदरणीय मधुर गातारे साहेब, जे रिटायर्ड डी वाय एस पी आहेत.
साठी मुलांना मोफत मार्गदर्शन मिळावं म्हणून स्पर्धा परीक्षेमधले जे तज्ज्ञ लोक आहेत त्या लोकांशी मी नेहमी संपर्क करतो आणि दर पंधरा दिवसांनी इथल्या गाव शेतकऱ्याच्या मुलांना, गरीब गरिबांच्या मुलांना योग्य ते मार्गदर्शन मिळावं म्हणून त्यांना आम्ही इथे घेऊन येतो आणि स्वतः त्यांना इथं आम्ही विनंती करून मुलांना मार्गदर्शन मिळावं स्पर्धा परीक्षेचं यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. त्याप्रमाणे आम्ही मुलांना वर्तमानपत्र चालू करून दिलेले आहेत. वर्तमानपत्रातल्या रोज येणाऱ्या बातम्या, ज्या आंतरराष्ट्रीय घडामोडी, देशांतर्गत घडामोडी ह्या महत्त्वाच्या स्पर्धा परीक्षेमध्ये जे येतात त्याची रोज कात्रणं काढून ते रजिस्टरला लावायची आणि रोज सर्क्युलेट करायची की जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांना रोजच्या घडामोडी जगातल्या काय आहेत ह्या समजून स्पर्धा परीक्षेसाठी त्यांना त्याचा फायदा व्हावा हा आमचा उद्देश आहे. आता थोडी आमची आर्थिक बाजू कमकुवत आहे, कारण आम्हाला कुणाकडून मदत मिळत नाही, शासनाकडून मदत मिळत नाही, पण आमचे त्या दृष्टीने प्रयत्न चालू आहेत. तरी पण हे काम थांबावं अशी आमची इच्छा नाही. हळूहळू का असेना पण आम्ही हे पुढे मार्ग आम्ही सरकत आहोत.
नमस्कार, मी सीताराम गाताडे, रिटायर्ड शेती अधिकारी. या ट्रस्टमध्ये यामध्ये ग्रामीण भागातील मुलांना शहरात जाणं येणं करावं लागणं, तिथं अवाढव्य फी भरणं, हे सगळं करून जी तिथं त्यांना जी पुस्तकं किंवा मार्गदर्शन मिळत होतं किंवा मिळतं, ते इथं आम्ही सर्व सेवा उपलब्ध करून मोफत त्यांना मार्गदर्शन मिळावं, पुस्तकं वाचायला मिळावीत अशी आम्ही इथं सोय केलेली आहे.
विद्यार्थ्यांना फक्त अभ्यासाचे धडे न देता त्यांच्या आरोग्य संपन्नासाठी येथे व्यायामशाळाही सुरू करण्यात आली आहे. तसेच गावातील स्पर्धा परीक्षा केंद्रामुळे मला शासकीय नोकरी मिळाली अशी प्रतिक्रिया मुंबईच्या गावदेवी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक योगेश परीट यांनी दिली.
नमस्कार, माझं नाव योगेश शिवाजी परीट. मी पोलीस उपनिरीक्षक या पदावर गावदेवी पोलीस स्टेशन मुंबई या ठिकाणी कार्यरत असून मी Satve गावचा एक आळवनाथ सांस्कृतिक ट्रस्ट येथील यशस्वी विद्यार्थी आहे. माझे पोस्टिंग दोन हजार तेरा सालच्या बॅड बॅचमध्ये झालेलं आहे. गावामध्ये आमच्या होतकरू लोकांनी स्वतःहून पुढे येऊन ट्रस्ट सुरू केलं आहे. त्या ट्रस्टचा पहिला यशस्वी विद्यार्थी मी आहे. प्रत्येक आठवड्याला त्यांचं मार्गदर्शन असायचं आम्हाला. प्रत्येक आठवड्याला मार्गदर्शनपर वक्ते आम्हाला. माझ्यासाठी सुरुवातीच्या काळामध्ये मी एकटाच होतो ट्रस्टमध्ये, प पण माझ्यासाठी वैयक्तिक एकटा असलो तरी त्यांनी माझ्यासाठी पूर्णपणे मदत करण्याचं कार्य कायमपणे सुरू ठेवलं आणि माझ्या यशस्वी झाल्यामुळे आज आमच्या ट्रस्टमध्ये कमीत कमी चाळीस विद्यार्थी कार्यरत आहेत, चिकाटीने अभ्यास करत आहेत. त्यांच्या या कार्यभारामुळेच, फक्त आळोबनाथ ट्रस्टच्यामुळेच मी या पदावर यशस्वीरित्या काम करतो आहे. आणि ती महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्या परिस्थिती इतकी गरीब आहे, गरीब विद्यार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण ट्रस्ट आहे आणि या माझ्या ट्रस्टबद्दल, माझ्या या लोकांच्याबद्दल मी पूर्णपणे आभार व्यक्त, माझ्या गावाच्याबद्दल मी पूर्णपणे आभारी आहे, ऋणी आहे.